मैत्रिणींनो, आज आपण मस्तपैकी कच्च्या दुधापासून वडी बनवलेली आहे. आज आपण कच्च्या दुधाची पातोडी म्हणजे खरवस बनवतोय. तर हे म्हशीचं आपण अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. आज सकाळी मी दूध घ्यायला गेली तर आमचे रेग्युलर जे आहेत ना, आम्ही जिथून दूध घेतो ते म्हटले की ताई म्हशीचा चीक आहे, म्हणजे कच्चं दूध आहे. तर मग त्यांच्याकडनं अर्धा लिटर घेतलं मी. हे पहिल्या दिवसाचं आहे, आता आपण गाळून घेतलेलं आहे. आता पहिल्या दिवसाचं म्हटलं ना तर खूप जाड येतात ते, त्याच्यासाठी ते आपण आता 2 कप दूध टाकून घेतोय. म्हणजे त्या पातोड्या कसं आहे ना, जास्त जाड खायला बरं नाही वाटत. तर पहिल्या दिवसाचं असलं तर दूध टाकायचं, जर दुसऱ्या दिवसाचं असलं तर काहीही टाकायची गरज नाही. तर एक वाटी आपण मोठी वाटी घेतलेली आहे साखर. आपण आता काय करू, असं वितळायला वेळ लागतो ना, तर मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर आता ही पिठी साखर आपण याच्यात टाकून घेऊया. आपण बघू गोड झाले का, कमी गोड असेल तर मग आपल्याला पुन्हा वाढवता येते. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हाताच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने सगळीकडे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळं दूध गोड व्हायला पाहिजे हे चीक. आता याच्यातच आपल्याला वेलची आहे ना साखरमध्ये दळून घेतलेली आहे, कारण अशी दळली जात नाही. याच्यातच आपल्याला जायफळ किसून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे काय होतं ना, पातोडीला चव खूप छान येते. आता पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता माझ्या माहेरी कसं गाई म्हशी होत्या, त्याच्यामुळे आम्ही कायमच या पातोड्या खायचो. आई बनवायची कायम, घरचं दूध घरचं चीक असं भरपूर मस्त भेटायचं. पण आता लग्नानंतर कसं आपण सिटीत आल्यानंतर आपल्याला नाही मिळत हे. तर मी त्या दूधवाल्या काकांना कायम सांगते की काका मला जेव्हाही कच्चं दूध निघालं की मला सांगत जा. तर मग सिटीमध्ये आपल्याला विकत जरी मिळालं पण तो आनंद भेटतो बा इथे, म्हणून बनवायचं मस्त कधी. थोडी साखर आपण उरवून ठेवली, एवढी काही लागली. आता मी इथे मोठा तवा आहे माझ्याकडे, त्याच्यावर पाणी ठेवून घेतलेलं आहे. पाणी उकळलेलं आहे, म्हणजे वाफ बघा निघते. तर काय करायचं, हा ताट आहे ना आता आपण त्याच्यावर ठेवून घेणार आहोत.
म्हणजे मी याच्यातच बनवते कायम पातोडी कच्च्या दुधाची, तर छान बनतात ह्या. आणि हा ताट ठेवल्यानंतर कमी गॅसवर आहे ना 10 ते 12 मिनिट किंवा 15 मिनिट आपल्याला होऊ द्यायचं आणि वरून झाकण ठेवायचं मोठं, म्हणजे वाफ बाहेर जाणार नाही. त्याच्यावर जड वस्तू ठेवायची, खलबत्ता वगैरे वगैरे किंवा पोळपाट वगैरे. आणि आता आपण 10 ते 15 मिनिट होऊ देऊ, नंतर गार झाल्यावर तुम्हाला दाखवते. आपण झाकण काढूया. 15 मिनिट होऊ दिलं आपण मस्तपैकी कमी गॅसवर. आणि आता गॅस बंद करून 10 मिनिट राहू दिलं असं झाकलेलं. आता आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण आजूबाजूने आधी राऊंडने सुरी फिरून घ्यायची सगळीकडे. मग आता आपल्याला कापून घ्यायचं आहे. हे बघा किती मस्त छान झालेलं आहे. असं पूर्ण आपल्याला ह्याचे काप करून घ्यायचे. आणि हे शरीरासाठी खूप पौष्टिक आहे, तर जर तुम्हालाही मिळालं तर नक्की तुम्ही बनवा आणि खा. आता या बाजूने आमच्या घरात सगळ्यांनाच आवडतात, मुलांनाही मिस्टरांनाही. पण कसं सिटीमध्ये कायम मिळत नाही आपल्याला. आता हे सगळं कापून घेते मी. आता तुम्हाला काढूनही दाखवते मी. हे बघा अशा आपल्या ह्या पातोड्या तयार होतात. अजून गरम आहेत ते. हे बघा किती सुंदर आपली कच्च्या दुधापासून पातोडी तयार झालेली मस्तपैकी. गरम गरम खायचं, किंवा तुम्ही त्यांना स्टोअर करून पण ठेवू शकता 2-3 दिवस फ्रीजमध्ये, जेव्हा पाहिजे तेव्हा खाऊ शकता. एकदम सुंदर आपलं कच्च्या दुधापासून ही पातोडी तयार झालेली आहे. बघा दिसते ना, होतंय की खायचं मन मस्तपैकी. तर हे बघा माझ्या मैत्रिणींनो, इथे आपण पातोडी मस्तपैकी सर्व केलेली आहे. थोडेसे आपण केशरचे काड्या इथे ते लावून घेतलेले आहे डेकोरेशनसाठी. तर असंही काही लावायची गरज नाही, अगदी सिंपल पद्धतीने तुम्ही ही पातोडी खाऊ शकता. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही कुठली रेसिपी मिस नाही करणार. आणि ही पौष्टिक रेसिपी नक्की तुम्ही करून बघा, ताकदवर असते ही शरीरासाठी, या खाल्लेल्या चांगल्या असतात. तर भेटू आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.